महाराष्ट्रात पवनचक्क्यावरून एक मोठा वाद सुरू आहे. शेतकऱ्यांच्या शेतात पवनचक्क्या बसवण्यावरून न्यूजमधल्या खबरा आपण दररोज ऐकत आहेत. भारतात पवनचक्क्यांचं जाळं पसरलं आहे. रस्त्याच्या कडेला, डोंगरांवर, शेतांमध्ये, माळरानावर पवनचक्क्या तुम्ही बघितल्या असतील. पण या पवनचक्क्या शेतकऱ्यांच्या शेतात बसवल्यावर त्यांना किती पैसे मिळतात? शेतकऱ्याला पवनचक्क्या बसवल्यानंतर सरकारकडून किती पैसे मिळतात? पवनचक्की जी आहे तर तिच्यामुळे पावसाचं प्रमाण कमी होतं का? ज्या भागात पवनचक्क्या बसवल्या उत्तर प्रदेशामध्ये, तेथील लोकांच्या भागामध्ये पावसाचं प्रमाण कमी झालं, मग नक्की पवनचक्कीने पाऊस कमी पडतो का? साहजिकच आपल्या मनात प्रश्न उभा राहतो की एका पवनचक्कीची किंमत किती असते, पवनचक्कीमधून किती लाईट तयार होते, पवनचक्की जर एखाद्याच्या शेतात बसवली तर शेतकऱ्यांना किती पैसे मिळतात, भारतामध्ये किती ठिकाणी पवनचक्क्या बसवलेल्या आहेत, महाराष्ट्रात कुठे कुठे पवनचक्क्या बसवणार आहेत, पवनचक्कीचे नेमकं फायदे होतात की तोटे होतात, पवनचक्कीमुळे पाऊस बंद होतो का, ज्या भागात पवनचक्क्या लावल्या जातात तिथे दुष्काळ पडतो का? तर संपूर्ण सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. भारतामध्ये विजेचा तुटवडा भरून काढण्यासाठी अपारंपरिक ऊर्जा स्रोताचा वापर भारत सरकारने सुरू केला आहे, ज्यामध्ये सौर ऊर्जा आणि पवन ऊर्जा याचा मुख्यत्वे वापर होतो. त्यामुळेच सोलर बसवण्यासाठी आणि पवनचक्क्या बसवणाऱ्या कंपन्यांना देखील मोठ्या सबसिड्या सरकारच्या माध्यमातून दिल्या जातात. मोठे मोठे प्रोजेक्ट त्या ठिकाणी लावलेले दिसत आहेत. आता वाढती लोकसंख्या आणि वाढती विजेची मागणी यामुळे भरपूर प्रमाणात आता सोलर आणि पवनचक्की तुम्हाला ठिकठिकाणी बसवलेल्या दिसतील. विजेची गरज भागवण्यासाठी आज मितीला बाहेरच्या देशातून पेट्रोल, डिझेल, कोळशासारखे जे पदार्थ आहेत ते विकत घेतले जातात. 80 ते 90% इंधनावर जे आहे खर्च हा बाहेरच्या देशातून केला जातो. त्यामुळे पवनचक्क्या ज्या आहे बसवण्यामध्ये सरकारचा भर आहे. पण महाराष्ट्रात पवनचक्क्याचा विषय फार चर्चेत आहे. खास करून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पवनचक्क्या बसवल्या जात आहे. मग त्यामुळे सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या मनात एक प्रश्न येतो की या पवनचक्क्या उद्या जर आपल्या शेतात बसवायला आल्या तर मग किती पैसे मिळतील, या पवनचक्कीतून नेमकं किती ऊर्जा निर्माण होते, ही पवनचक्की बसवल्याने नक्की फायदा होतो की पवनचक्कीमुळे पाऊस यायचा बंद होतो? कारण की आत्ताच एक अभ्यास झालेला आहे उत्तर प्रदेशमध्ये, तर त्यावरनं जे इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, हवामान विभाग आहे, त्यांनी देखील स्पष्ट केलेलं आहे पावसाच्या संदर्भात आता शंका क्लिअर झाल्या आहेत. पहा किती क्षमता होते पवनचक्कीची, तर 1 मेगावॅट पासून 3 मेगावॅट पर्यंत लाईट तयार करणाऱ्या पवनचक्क्या बसवल्या जातात. पवनचक्कीला इंग्लिशमध्ये विंड टर्बाईन म्हटलं जातं. ही विंड टर्बाईन एक पवनचक्की 6 दशलक्ष किलो तास वीज निर्माण करू शकते. म्हणजे कमीत कमी 2000 कुटुंबांना वीज पुरवण्याची क्षमता एका पवनचक्कीमध्ये असते. साधारणपणे 1 मेगावॅट लाईट तयार करणाऱ्या पवनचक्कीची किंमत 6 कोटी ते 65 लाख रुपयापर्यंत असू शकते. म्हणजे 6 कोटीच्या आसपास हिची किंमत असते. 2 मेगावॅट टर्बाईनची किंमत ही अंदाजे 1000 करोडपेक्षाही जास्त असू शकते. मग त्यामधले तंत्रज्ञान, रिअल टाइम मॉनिटरिंग करणारी CSD SCADA प्रणाली ही प्रत्येक पवनचक्कीमध्ये बसवलेली असते. आता सहजपणे शेतकऱ्यांच्या शेतात ह्या जर पवनचक्क्या बसवल्या तर आपल्या घरामध्ये बसवणाऱ्या पवनचक्क्या देखील उपलब्ध आहेत. अर्धा किलोवॅटपासून 10 किलोवॅटपर्यंत क्षमता असणाऱ्या पवनचक्क्या ज्या आहेत, तर ज्याची किंमत 5 लाखापासून 15 लाखापर्यंत घरगुती पवनचक्क्या देखील त्या ठिकाणी मिळत असतात. आता पवनचक्क्यांचा फायदा असा, कुठलंही प्रदूषण होत नाही, कुठल्याही इंधनाची याला गरज नाही. हवा आली की ते चाकं फिरतात आणि ऊर्जा तयार होते. पण एका मोठ्या पवनचक्कीची उंची किती असते? तर याची उंची जवळपास 150 ते 300 फूट असते आणि त्या टावरची उंची जी आहे ती 200 ते 260 फूट. तथापि नवे मॉडेल जे आहे तर ते मोठ्या उंचीचे देखील आलेले आहेत. एक पवनचक्की बसवायला किती जागा लागते आणि मग शेतकऱ्याला किती पैसे मिळतात आणि पवनचक्कीचा जो तोटा जो भरपूर शेतकऱ्याला वाटतो की पाऊस बंद होतो, त्याविषयीचा रिपोर्ट आपण जाणून घेतोय. एक पवनचक्की बसवायला साधारणपणे 1.5 ते 2 एकर जमीन लागते. पवन जी चक्की आहे तिची उंची जेवढी असते तर त्यानुसार खाली तेवढं क्षेत्र मोकळं लागत असतं, म्हणजे मैदानी प्रदेश तितका मोकळा खाली लागत असतो. मग आता सरकारने काय ठरवलेलं आहे की पूर्वीच्या ज्या पवनचक्क्या होत्या तर त्या कमी क्षमतेच्या यायच्या, मग आता जास्त क्षमतेच्या पवनचक्क्या तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 1 ते 1.25 मेगावॅट, 1.5 मेगावॅट क्षमतेच्या पवनचक्क्या देखील आता तयार करण्याची जी आहे ट्रायल बेसवर आहे, जेणेकरून आता एकाच पवनचक्कीमध्ये जास्तीत जास्त ऊर्जा निर्माण होईल आणि जास्तीत जास्त लोकांचा फायदा होऊन कमी जागेत जास्त जे आहे ती ऊर्जा निर्माण होऊ शकेल. आता पवनचक्कीची खासियत खूप जबरदस्त आहे की जास्त वारं आलं तर एका विशेष वेगावर ती पवनचक्की फिरण्यासाठी तिला डिझाईन केलेलं असतं. जर एका प्रमाणाच्या वर जर वारं आलं आणि ती जर जास्त जर फिरायला लागली तर कदाचित जास्त वीज तयार होऊन तिकडे पुढे विजेचा दाब जो आहे तर तो कंट्रोलमध्ये येण्यासाठी त्याला आतमध्ये ब्रेक्स देखील लावलेले असतात. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, शेतकऱ्यांना किती फायदा होतो आणि याच्यामुळे नेमकं पाऊस बंद होतो का, हे एकदा पाहूयात. आता पहा, शेतकऱ्याला किती फायदा होतो तर पवनचक्की मालकाला, म्हणजे जी कंपनी असते पवनचक्कीची, सरकार काय करतं पवनचक्क्याच्या कंपनीला देतं आणि कंपन्या जे आहे तर त्या शेतकऱ्याला भाडं म्हणून जागा देत असतं. तर प्रति एकर कमीत कमी 30,000 रुपये ते जास्तीत जास्त 6 लाख रुपये याच्यामध्ये दिले जातात. पवनचक्की बसवण्याचं ठिकाण कशावर फिक्स होतं की तिथे वाऱ्याचा वेग किती आहे, त्याचं लोकेशन कुठे आहे, त्यानंतर ही जी प्रक्रिया आहे तर ती ठरवली जाते आणि मग पवनचक्कीच्या आणि मालक आणि शेतकरी जे आहे तर त्यांच्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट होतं, एक त्या ठिकाणी संवाद होतो आणि त्यानंतर जे आहे ही पवनचक्की बसवली जाते. ह्या पवनचक्क्या ग्रुपमध्ये बसवल्या जातात, म्हणजे असं नाही की तुमच्या शेतात एकच बसवली जाईल आणि दुसऱ्याच्या शेतात नाही, ते ह्या ग्रुपमध्ये बसवले जातात. कारण की जो पीक लोड आणि ॲव्हरेज लोड, तर असं एक कॅल्क्युलेशन त्याच्यामध्ये केलेलं असतं की जेणेकरून वेगवेगळ्या ठिकाणावर, वेगवेगळ्या डायरेक्शनला, वेगवेगळ्या दिशेला यांची एक ग्रुप, एक समूह म्हणून हे काम करतात. जरी एका याची क्षमता 2 किलो मेगावॅट असली, पण 6 जणांचं मिळून 12 मेगावॅट जरी होत असलं तर ते अर्धीच कॅपॅसिटी पकडतात, की जेणेकरून एका वेळेला इकडे हवा येईल, एका वेळेला इकडे बंद होईल. तर असं एक ॲव्हरेज त्यांनी केलेलं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की याने पाऊस बंद होतो का? आता पहा, एक मोठा अभ्यास झाला. भारतात अनेक राज्य जे आहेत मुसळधार पावसाचा सामना करतात, तर काही ठिकाणी दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली. उत्तर प्रदेशमध्ये एक मोठा त्या ठिकाणी 2004 साली एक मोठा प्रॉब्लेम झाला होता की तिथे ह्या पवनचक्क्या बसवल्या आणि त्यानंतर लगेच पावसाचं प्रमाण देखील कमी झालं आणि मग तेथील लोक ओरड करायला लागले, शेतकरी ओरड करायला लागले की ह्या पवनचक्क्या बसवल्यामुळे आमचं जे आहे जे पावसाचं प्रमाण आहे कमी झालं. ह्या पवनचक्क्या काय करतात की जे ढग आहेत ते ढग पळवतात. आणि मग हवामान खात्याने अभ्यास सुरू केला. हवामान खात्याच्या अभ्यासातून असं सिद्ध झालं की या पवनचक्क्याच्या ज्या वाऱ्याचा आहे तो काहीसा परिणाम होत नाही. म्हणजे एकदमच परिणाम होत नाही असं नाही, पण वेस्टर्न टेक्सासमध्ये एक अभ्यास झाला होता, या पवनचक्क्यांच्या जे काय वाऱ्यामुळे किंवा याच्या फिरण्यामुळे तापमानामध्ये थोडीशी वाढ होऊन येते आणि त्याचा फारसा परिणाम होत नाही. या वाऱ्याचं जे फिरणारं पातं आहे या हवेचं मिश्रण करतात आणि या हवेचं मिश्रण केल्यामुळे पावसाळ्याचं जे ढग आहे तर त्या ढगावर कुठलाही परिणाम होत नाही, कारण की ढग जे आहे तर ते जमिनीपासून 1500 मीटर इतक्या उंचीवर असतं आणि हे जे वारे हे ज्याची जी उंची आहे फिरण्याची ती 100 ते 150 किंवा फार तर फार 200 मीटर इतकीच असते. त्यामुळे फारसा याच्यामध्ये काही होत नाही. उलटी याचा सकारात्मक परिणाम दिसतो. जे कोळसा असेल किंवा पेट्रोल डिझेल किंवा जीवाश्म इंधनावर आपलं अवलंबित्व म्हणजे परावलंबित्व कमी होतं आणि नैसर्गिक पद्धतीनं आपण ऊर्जा निर्मिती करतो आणि ज्यामुळे जे आहे वातावरणात किरकोळ बदल घडतात, म्हणजे ज्यामुळे पावसावर परिणाम होत नाही. उलट स्वच्छ ऊर्जेचा स्रोत आहे, आपलं भविष्य सुरक्षित करण्यासाठी खूप चांगला उपाय आहे. तर अशीच त्या ठिकाणी माहिती आपण आज देण्याचा प्रयत्न केला आहे. तर पवनचक्कीच्या संदर्भात कुठले डाऊट असेल तर कमेंट करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.